मुलगा गेला माझा, मला कोणी नाही आता, एकटाच आहे, कोणीच नाही.
खूप मारलंय सर, कमरापासून खाली अवघड जाग्याला सुद्धा मारलंय. काय करायचं या बाबाने?
त्या मुलीला सुद्धा हात टाकावे. मुलीला मुली कारस्थान, मुलीने प्लॅन करून त्याला बोलून घेऊन का- कारस्थान केलेले आहे.
तर ही परिस्थिती आहे धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाबुर्डा गावामध्ये असलेल्या गिर कुटुंबाची, कारण त्यांच्या मुलाची प्रेम प्रकरणातून अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. गेल्या चौदा दिवसांपासून बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेल्या माऊली गिरीवर सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार चालू होते. डॉक्टरांनी त्याचा जीव वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण शेवटी त्याचा काहीच उपयोग झाला नाही. काल माऊली गिरीचा मृत्यू झाला. मृत तरुणाचे वडील बाबासाहेब गिरी यांच्या तक्रारीवरून धाराशिव जिल्ह्यातील सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यापैकी चार जणांना अटक केली आहे, तर दोन जण आणखीनही फरार आहेत. धाराशिवमधल्या पाबुर्डा गावामध्ये राहणाऱ्या माऊली गिरीचे एका मुलीशी प्रेम प्रकरण होते. जेव्हा मुलीच्या घरच्यांना हे प्रेम प्रकरण समजते तेव्हा ते मुलीचे तात्काळ लग्न लावून देतात, पण लग्नानंतरही यांचे प्रेम प्रकरण सुरूच राहते. माऊलीने केलेला मेसेज हा जेव्हा त्या मुलीचा नवरा बघतो तेव्हा तिथून पुढेच माऊलीच्या हत्येचा कट रचला जातो. तीन मार्चला हे सहा जण माऊली गिरीला उचलतात आणि चौदा दिवस अत्यंत भयानक टॉर्चर करतात. जेव्हा त्यांना समजते की माऊली गिरी आता जगण्याच्या अवस्थेमध्ये नाही तेव्हा ते त्याला काळेवाडीच्या रस्त्यावर फेकून देतात. त्याच्या घरच्यांना जेव्हा ही बातमी समजते तेव्हा तात्काळ त्याला जामखेडच्या एका रुग्णालयामध्ये नेले जाते, पण त्याची अवस्था बघून त्याला तात्काळ तिथून सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात येते. चौदा दिवस उपचार चालूनही काल माऊली गिरीची मृत्यू झाल्याची बातमी समोर आली.